नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आज आपण बोलणार आहोत एका अशा तरुणीबद्दल जिनं अवकाशाच्या दिशेनं एक ऐतिहासिक पाऊल टाकले. ही आहे Andhra Pradesh च्या Palakollu गावातील तेवीस वर्षीय Jahnavi Dangeti, जी NASA चा प्रतिष्ठित International Air and Space Programme पूर्ण करणारी पहिली भारतीय ठरली आहे. विशेष म्हणजे दोन हजार एकोणतीस मध्ये ती टायटन स्पेस मिशनद्वारे अवकाशात झेप घेणार आहे. चला तर जाणून घेऊयात तिच्या या प्रेरणादायी प्रवासाची संपूर्ण कहाणी. Jahnavi Dangeti हिचा जन्म Andhra Pradesh च्या पश्चिम गोदावरी जिल्ह्यातील Palakollu या छोट्याशा गावात झाला. तिचे आई वडील सध्या कुवेतमध्ये नोकरीनिमित्त राहतात. लहानपणापासूनच जान्हवी हिला अवकाश आणि विज्ञानाची प्रचंड आवड होती. वयाच्या अकराव्या वर्षी जान्हवीनं NASA बद्दल ऐकलं होतं आणि तेव्हाच तिनं अवकाशात जाण्याचं स्वप्न पाहिलं होतं. पण खरी प्रेरणा तिला तिच्या आजीनं सांगितलेल्या गोष्टीमुळे मिळाली होती, जी तिला अवकाशाकडे ओढून नेत होती. ज्यावेळी जान्हवीला कळलं की अंतराळवीरांना शून्य गुरुत्वाकर्षणाचं प्रशिक्षण स्कुबा डायव्हिंगद्वारे मिळतं, तेव्हा तिनं आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी दररोज पंचवीस किलोमीटर सायकल चालवून स्विमिंग पूलला जायला सुरुवात केली. लवकरच ती भारतातील सर्वात कमी वयाची ॲडव्हान्स स्कुबा डायव्हर बनली. हे तिच्या जिद्द आणि धैर्याचं प्रतीक. तिनं पालकोल्लूमध्येच आपलं प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर तिने पंजाबच्या लवली प्रोफेशनल युनिव्हर्सिटीमधून इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन इंजिनिअरिंगमध्ये पदवी प्राप्त केली. जान्हवी हिचा अवकाश विज्ञानाचा प्रवास तेव्हा सुरू झाला जेव्हा ती इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या वर्षात शिकत होती. दोन हजार एकवीस मध्ये तिनं NASA च्या इंटरनॅशनल एअर अँड स्पेस प्रोग्राममध्ये भाग घेतला आणि तो यशस्वीरित्या पूर्ण करून इतिहास रचला. हा कार्यक्रम अमेरिकेतील हंट्सविल, अलाबामा येथील U S Space and Rocket Center येथे आयोजित करण्यात आला होता. या अभ्यासक्रमातून तिने अंतराळ संशोधन, रॉकेट सायन्स आणि Astronaut Training यांचं सखोल ज्ञान प्राप्त केलं. आता ती थांबणार नव्हती, कारण तिला माहीत झालं होतं की आता आकाश तिच्यापासून काही दूर नाही. जान्हवीचा हा प्रवास केवळ NASA च्या अभ्यासक्रमापुरता मर्यादित नव्हता. तिनं विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात अनेक महत्त्वाच्या कामगिरी केल्या.
आणि आता ती दोन हजार एकोणतीस मध्ये टायटन स्पेसच्या मिशनद्वारे अवकाशात जाण्याच्या तयारीत आहे. NASA च्या I A S P programme नंतर जान्हवी हिने अवकाश संशोधनात सक्रिय सहभाग घेतला. तिनं zero gravity high altitude mission, space suit operation आणि प्लॅनेटरी सिम्युलेशन यांचं प्रशिक्षण घेतलं. तिनं इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल सर्च कोलॅबरेशनमध्ये सहभाग घेऊन पॅन स्टार टेलिस्कोपमध्ये एका लघुग्रहाचा शोध लावला, ज्याला तिचं नाव देण्यात आलं. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये जान्हवी हिची टायटन स्पेसच्या पहिल्या ऑर्बिटल मिशनसाठी ॲस्ट्रॉनॉट कॅन्डिडेट म्हणून निवड झाली आहे. हे मिशन दोन हजार एकोणतीस मध्ये टायटन्स ऑर्बिटल पोर्ट स्पेस स्टेशनवर होणार आहे, जे एक खासगी अमेरिकन प्रकल्प आहे. या मिशनद्वारे जान्हवी पृथ्वीभोवती दोनदा प्रदक्षिणा घालणार असून तीन तास झिरो ग्रॅव्हिटीचा अनुभव घेणार आहे. या मिशनचे नेतृत्व NASA चे माजी ॲस्ट्रॉनॉट आणि निवृत्त colonel William Mac Arthur junior करणार आहेत. संपूर्ण जगातील वीस लोकांमध्ये तिची ही निवड करण्यात आली आहे. जान्हवीनं तिच्या सोशल मीडियावर सांगितले की दोन हजार सव्वीस पासून मी टायटन स्पेसच्या ॲस्कॅन प्रोग्राम अंतर्गत अवकाशयान प्रणाली, फ्लाईट सिम्युलेशन, सर्व्हायव्हल ट्रेनिंग, वैद्यकीय मूल्यमापन आणि मानसशास्त्रीय चाचण्या यांचं प्रशिक्षण घेणार आहे. माझ्यासाठी हा एक स्वप्नवत प्रवास आहे. जान्हवी केवळ स्वतःच्या स्वप्नांपुरती मर्यादित नाहीये, तर ती तरुणांना, विशेषतः मुलींना विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रात पुढे येण्यासाठी प्रेरित करतेय. चला जाणून घेऊया तिच्या सामाजिक योगदानाबद्दल. जान्हवीनं भारतात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर स्टीम शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी अनेक कार्यशाळा आणि कार्यक्रम आयोजित केले आहेत. तिने विशेषतः ग्रामीण भागातील मुलींसाठी विज्ञान आणि अवकाश संशोधनावर आधारित शिबिरे घेतली आहेत. तिला विश्वास आहे की प्रत्येक मुलामध्ये स्वप्न पूर्ण करण्याची क्षमता आहे, फक्त त्यांना योग्य मार्गदर्शन आणि प्रेरणा मिळणं आवश्यक आहे. जान्हवी हिनं तिच्या अनुभवांवर आधारित अनेक प्रेरणादायी भाषणही दिली आहेत. तिनं सांगितलंय की माझ्या छोट्या गावातून NASA च्या प्रशिक्षण केंद्रापर्यंतचा प्रवास सोपा नव्हता, पण मेहनत, जिद्द आणि कुटुंबाच्या पाठिंब्यानं मी हे सगळं शक्य करू शकली आहे. एका छोट्या गावातून अवकाशाच्या दिशेनं झेप घेणारी ही तरुणी प्रत्येकासाठी प्रेरणा आहे. या मुलीनं इतक्या लहान वयात हे यश संपादन केलंय, जी खूप मोठी गोष्ट आहे. यात तिचे प्रयत्न, तिची जिद्द, चिकाटी आणि मेहनत आहेच, पण त्यासोबतच तिचे आई वडील आणि तिनं केलेलं धाडस महत्वाचं आहे. कारण जर पाया भक्कम असेल तर मधूनच कोसळण्याची भीती अजिबातच नसते आणि हेच जान्हवीच्या बाबतीत झालंय. म्हणूनच आपल्या मुलांना योग्य ते मार्गदर्शन करणं आणि प्रोत्साहन देऊन त्यांना स्वइच्छेने त्या दृष्टीने प्रेरित करणं हे पालक या नात्यानं आपलं महत्वाचं कर्तव्य आहे. Jahnavi Dangeti हिचा हा प्रवास म्हणजे एक प्रेरणादायी कहाणी आहे. तिला तिच्या या यशस्वी प्रवासासाठी न्यूज अनकटचा सलाम.